मेळघाटातील जलजीवन मिशनचा आणखीन एक गंभीर प्रकार उघडकीस. साहेब, आम्ही हिरवेगार, गढूळ, बेडूक मेलेले पाणी पिण्यास मजबूर झालेलो आहोत. तुम्ही एक ग्लास पाणी पिता का? जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा साहेब म्हणतात, पाणी पुरवठा योजनेचे कार्य प्रगतीपथावर. मेळघाटामध्ये रोगराई पसरल्यास जबाबदार कोण? अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता की मुख्य कार्यकारी अधिकारी?
साहेब, आम्ही हिरवेगार, गढूळ आणि बेडूक किडे मेलेले पाणी पिण्यास मजबूर झालो आहोत. तुम्ही एक ग्लास केली गावातील पाणी पुरवठा विहिरीचे पाणी पिता का, असा थेट सवाल चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या केली गावातील एका वृद्ध मातेने जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांना केला आहे.
देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी ने जहां जल जीवन मिशन योजना अंतर्गत हर घर नल और नल से जल इसको साकार किया है, लेकिन अति दुर्गम ग्रामीणों में आज भी नागरिक दूषित पानी पीने पर मजबूर है. हालांकि हम इस वक्त केली इस गांव में मौजूद है, जहां पर जल जीवन मिशन अंतर्गत एक पानी की टाकी निर्माण कर दिए गई है. यहाँ पर कुएं का किसी प्रकार पता नहीं और जिस प्रकार यहाँ कुआं हमें गांव के नागरिकों ने लाकर दिखाया तो इसमें पूरी तरह शेवाड़ नज़र आ रहा है. पूरा दूषित पानी यहाँ के नागरिक पीने पर मजबूर है. ये मेलघाट के अति दुर्गम ग्रामीणों का हाल देखने को मिल रहा है.
लोग हाँ, ऐसा पानी पी रहे, ऐसा कौन सा करोड़ वाला बोल रहे हैं? हमारे पास में लाना उसको, हम बोलेंगे उनको मुंह पर, काय को हम ऐसा पानी पी रहे ना, गंदा पानी पी रहे, वो तो नाला का पानी पीना अच्छा है हमको.
कब से ऐसा ये?
हाँ, बहुत दिन से हो गया ये, एक महीने से भी ज्यादा हो गया. फिर कितना गंदा पानी पी रहा.
बारिश ऐसे पानी.
हाँ, पूरा बारिश निकल गया हमारा, ऐसा ही पानी पी रहा.
जलजीवन मिशन भारत सरकारचा प्रमुख कार्यक्रम 15 ऑगस्ट 2019 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आला होता. हर घर नल से जल या संकल्पनेसह भारत सरकारने 2024 पर्यंत भारतातील सर्व ग्रामीण कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे पुरेसे आणि सुरक्षित पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे दिसून आले आहे. मात्र आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशनचा धिंगाणा केल्याचे गंभीर चित्र ग्रामीण भागातील बहुतांश गावांमध्ये बघावयास मिळत आहे. केली गावात गेल्या एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपूर्वी पाणी पुरवठा योजनेचे काम हाती घेण्यात आले होते, ज्यामध्ये योजनेचे संपूर्ण काम रणजित सिंह शेखावत नामक कंपनीला रीतसर ई-लिलाव बोलावून देण्यात आले होते. मात्र केली गावातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून गावातील पाणी पुरवठा योजनेचे काम रखडले गेले आहे.
जैसा अब केली गांव में समझो नया टाका बना हुआ है पानी के समस्या के विषय में। बाकी केली गांव में पानी का ये समस्या, टाकी के अंदर में कचरा वचरा जो आउट इसमें का जब पानी आता है उसमें से पानी ओवरफ्लो से पानी आ रहा है, इसलिए पानी भरपूर मिल नहीं पा रहा लोगों को। और इसी कारण पानी के यहाँ बहुत समस्या, बरसात में भी
टाकी का जो आउटलेट है उसमें क्या कचरा अटका है क्या?
कचरा, हाँ कचरा अटका हुआ है उसमें, जो गोने वगैरह है, जो सीमेंट का जो बोरिया वगैरह वो अटका हुआ है।
उसके लिए बहुत बोला हमने।
जब हमने बोला भी, जो काम करने वाले आए थे उनको बोला तो उनने ऊपर ऊपर का जो भी काम करके उनका काम करके वो निकल गए। और
तो अभी गांव में पानी कब मिलता? जब टाकी पूरी भरती जब?
हाँ,
जब पानी जब पूरा ओवरफ्लो जब चालू होता तब थोड़ा थोड़ा पानी आता, जो नल में कोई कोई नल में आता, 5-10 नल में उसमें से पानी भरता, बाकी नल में तो वैसे ही है। कमीत कमीत यहाँ कम से कम 300 करीब करीब में नल कनेक्शन है गांव में, केली गांव में।
पूरे गांव में नहीं आ रहा पानी?
पूरा गांव में नहीं आ रहा पानी। और जो उतार भाग में वहाँ पानी मिल जा रहा, जहाँ चढ़ाई भाग में वहाँ पानी नहीं, वहाँ उनको वाल बिठाने का बोला वो भी नहीं बिठाया उन्हें।
काम किसने करा है?
काम शेखावत का था काम में
करा किसने?
जो उसने करा हुआ है।
टाका, पाइपलाइन,
टाका के जो पाइपलाइन जो कनेक्शन डालना था वो सब शेखावत का काम था। और जो ये अपना नल कनेक्शन जो स्टैंड देना था घर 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 में, तो उसका काम अपना साबुलाल पाटनकर ने किया हुआ, बाकी उसमें भी टूटी नहीं लगा हुआ है।
घर घर पाटन का चालू। लेकिन ये जो नया बना हुआ है ये टाका ओवरफुल हुआ जब हमको ये लाइन को पानी मिलेगा, ये गली को, नहीं तो नहीं मिलेगा पानी।
यानी 24 घंटे टाका पूरा भरा हुआ रहता, खाली नहीं होता?
फुल अभी भरा का भरा ही है, नहीं।
उसका कारण?
उसका कारण खाली किया तो पानी नहीं मिलेगा गाँव को। ओवरफुल हुआ तो वो पानी हमको नल कनेक्शन से मिल जाता।
यानी उसके पाइप में कचरा अटका है।
हाँ, वो सुधारने के, वो दुरुस्ती करने के लिए बहुत बार रिक्वेस्ट किया लेकिन नहीं सुधारा।
ग्रामस्थांनी दिलेल्या एका गंभीर माहितीनुसार गेल्या 6 महिन्यापासून टाकी ही पूर्ण भरलेली आहे. टाकीच्या मुख्य आउटलेट पाईपमध्ये टाकीचे बांधकाम करतेवेळी सिमेंटचे खाली पोते कॉन्क्रीट पडल्यामुळे सदर पाईप पूर्णतः ब्लॉक झाले आहे. परिणामी पिण्याच्या टाकीच्या आउटलेट पाईपच्या माध्यमातून केली गावात पाणी पुरवठा शक्य नाही. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार केली गावात टाकी ओव्हरफ्लो झाल्यानंतरच पाणी पुरवठा शक्य होत असून केवळ ओव्हरफ्लो झालेल्या पाणीतूनच केली गावात पाणी पुरवठा केला जात आहे. ज्यामुळे टाकीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून खालच्या भागात तोच पाणी रिझर्व्ह राहत असल्यामुळे पाण्यात मच्छर आणि किडे झाले असून नळाद्वारे पाण्यामध्ये किडे आणि मच्छर येत असल्याची खळबळजनक आणि संतापजनक माहिती नागरिकांनी दिली आहे. विदर्भ न्यूजच्या चमूने केली गावाला प्रत्यक्ष भेट दिली असता पाणी पुरवठा योजनेच्या विहिरींचे पाणी अत्यंत हिरव्या रंगाचे शेवाळयुक्त गढूळ दिसून आले. इतकेच नव्हे तर पाण्यामध्ये चामडोक, कीटक आणि बेडूक मेलेल्या अवस्थेमध्ये दिसून आले. अशा पाण्याचे सेवन करून केली गावातील ग्रामस्थांना आपले जीवन जगावे लागत आहे. कोणत्याही क्षणी सदर गढूळ पाणी पिल्यामुळे केली गावात साथीचे रोग पसरून गेल्या वर्षी पाचडोंगरी गावासारखी मोठी जीवितहानी नाकारता येत नाही. असे असले तरीही अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाची सोबतच संबंधित कंत्राटदारांवर कार्यवाही करण्याऐवजी पाठराखण करत सध्या परिस्थितीमध्ये पाणी पुरवठा योजनेचे काम प्रगतीवर आहे असे सांगून हात वरती केले आहे. विदर्भ न्यूजच्या चमूने जेव्हा केली गावातील नागरिकांशी सविस्तर चर्चा केली असता केली गावातील पाणी पुरवठा योजनेसंबंधित खळबळजनक गैरप्रकार समोर आला असून लवकरच विदर्भ न्यूज आपल्या पुढील बातमीच्या माध्यमातून केली गावातील जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा एक मोठा गैरप्रकाराची पोलखोल करून आपल्याला अवगत करून देणार आहे. तसेच मेळघाटातील भाजपा नेते सदाशिव खडके हे सुद्धा लवकरच मेळघाटातील जलजीवन मिशनमध्ये झालेल्या गैरप्रकार आणि भ्रष्टाचाराबाबत लेखी तक्रार दाखल करून उच्चस्तरीय चौकशीची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. इतकेच नव्हे तर मेळघाटातील जलजीवन मिशनचा गैरप्रकार आणि भ्रष्टाचार थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचविणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासमोर जर खरोखर मेळघाटातील जलजीवन मिशनची बिकट परिस्थिती स्पष्ट झाली तर निश्चितच अमरावती जिल्हा परिषद विभागाची भविष्यात खैर नाही असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
माझी विनंती आहे की जे भारत देशाचे भारत देश नाही, वैश्विक नेते, भारत देशाला जगद्गुरू बनवण्याच्या मार्गाने वाटचाल करणारे माननीय आदरणीय सन्माननीय वंदनीय प्रधानमंत्री मोदी साहेब यांचं जे प्रोजेक्ट आहे हर घर जल, हर घर नल, नल में जल, हा मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारत देशात राबवण्यात येत आहे की भारत देशाची 140 कोटी जनतेला शुद्ध पाणी पिण्यासाठी आणि स्वस्थ राहण्यासाठी, स्वस्थ आरोग्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब हा मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट राबवत आहो. आणि मी जिथं राहतो तो मेळघाट क्षेत्र आहे आणि या मेळघाट क्षेत्रामध्ये त्या जलजीवन मिशनचं 12 वाजल्यासारखं दिसतंय. रोज पेपरला तक्रारी येत आहे. माझं गाव पकडून सगळ्याचकडे त्या अपूर्ण योजना आहेत आणि काही ठिकाणी तर त्या योजना फक्त फोटो काढले आणि झालेलं काहीच नाही. माझी विनंती आहे की माननीय मोदी साहेबांचा हा अगदी महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट यशस्वी सक्सेस व्हावं आणि त्यापासून जनता जनार्दनला पाणी मिळावं याकरिता मी जर सर्व प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही आपापल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून त्या योजना क्वालिटीसहित पूर्ण कराव्यात, अन्यथा मी फार लवकर या प्रोजेक्टची एक तक्रार करणार आहोत आणि माननीय मोदी साहेबांपर्यंत पोहोचणार आहोत. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.